नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघात जे तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे तेथील उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा काल शेवटचा दिवस होता आणि उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानंतर त्या अकरा मतदारसंघातून एकूण दोनशे अठ्ठावन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. कालच्या अर्ज माघारीच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघात नऊ उमेदवारांनी अर्ज उमेदवारी अर्ज भरले होते आणि या नऊपैकी एकानेही उमेदवारी अर्ज माघारी घेतला नाही नसल्यामुळं येथे नऊ उमेदवार म्हणजे सर्वात कमी उमेदवार या लोकसभा मतदारसंघात आहे. तर सर्वाधिक उमेदवार हे बारामती मतदारसंघात असणार आहेत. बारामती मतदारसंघात जवळपास अडोतीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. त्यामुळं तिथं शक्यतो तीन ई व्ही एम मशीनचं युनिट प्रत्येक मतदान केंद्रावर लागणार आहे. महा महाराष्ट्रातील दुसऱ्या टप्प्यात ज्या आठ लोकसभा मतदारसंघात मतदान सव्वीस एप्रिलला होणार आहे त्या मतदारसंघापैकी नांदेड आणि परभणी या मराठवाड्यातील दोन मतदारसंघाच्या लढतीकडं सर्वांचंच लक्ष लागून राहणार आहे. नांदेड मतदारसंघात तर विशेष करून, कारण त्या मतदारसंघात जवळपास पंचेचाळीस पन्नास वर्ष काँग्रेसमध्ये असणारं तेथील जबर मोठं असं राजकीय घराणं असलेल्या चव्हाण घराण्यातील मु माजी मुख्यमंत्री राहिलेल्या अशोकराव चव्हाण यांनी काही दिवसापूर्वी भाजपत प्रवेश केला आहे. त्यांच्या भाजप प्रवेशामुळं नांदेड लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचं त्यातही काँग्रेसचं अस्तित्वच संपेल अशी कल्पना महायुतीतील नेते मंडळी करत होती, पण तसं काही दिसून आलेलं नाही आणि दिसतही. या मतदारसंघात महाविकास आघाडीने काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे आणि वयस्कर असे वसंतराव चव्हाण तरुण तरुणांना लाजवेल अशा हिरिरीने प्रचार करताना सर्वत्र दिसून येत आहे. तर महायुतीकडून विद्यमान खासदार भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी दिली आहे. दोन्ही बाजूनं प्रचार अगदी जोरात सुरू आहे आणि त्यामुळं ही लढत अगदी काटेकी होईल हे मात्र निश्चित.
या या मतदारसंघात अजून एक दिसून येतं की जो भोकर मतदारसंघ, जिथून बरीच बरेच बऱ्याचदा अशोकराव चव्हाण आमदारकीची निवडणूक लढले आणि जिंकलेही होते, त्या मतदारसंघात अनेक गावात मराठा तरुण आणि मराठा समाज त्यांना प्र प्रचार करू देत नाही हेही दिसून आलं आहे. त्यामुळं नांदेड लोकसभा मतदारसंघातील <clears throat> Maratha आरक्षण लढ्यातील कार्यकर्ते तरुण हे भाजपविरोधी मतदान करतील हे नक्की आणि त्या त्यांच्या या भूमिकेमुळं बळ वसंतराव चव्हाण यांचं पारडं किंचित जड वाटत आहे. तरी इथं घासून लढत होईल आणि पाच दहा हजाराच्या मतफरकानं चव्हाण किंवा महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर विजयी होतील असंच आजचं चित्र आहे. अजून प्रचार आता प्रचार जाहीर प्रचार उद्या संध्याकाळी संपेल, तोपर्यंत कोणकोणते नेते अजून सभा घेतात, काय वातावरण निर्मि निर्मिती करतात यावर सगळं अवलंबून असणार आहे. या मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या त्याचबरोबर राज्यातील नेत्यांच्याही सभा पार पडलेल्या आहेत. तर वसंतराव चव्हाणांसाठी राज्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते मंडळींनी सभा घेऊन वातावरण निर्मिती केली आहे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष त्यांच्या प्रचारात एक दिलानं कामाला लागलेला दिसून येतो. या मतदारसंघात हिंगोलीचे विद्यमान खासदार की ज्यांची ज्यांना उमेदवारी महायुतीनं दिलेली नाही ते शेवट क्षणी काय भूमिका घेतात याकडंही बारकाईनं इथल्या राजकीय विश्लेषकांची नजर असणार आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना एकनाथ शिंदे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय उर्फ बंडू जाधव हे तिसऱ्या वेळी आपलं नशीब आजमावत आहे. त्यांच्या विरोधात महायुतीनं, त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं ही जागा महायुतीतील एक घटक पक्ष असलेल्या रासपला सोडली आहे आणि रासपचे सर्वेसर्वा महादेव जानकर येथून निवडणूक लढवत आहे. महादेव जानकर तसे या जिल्ह्यातील रहिवासी नाही, त्यामुळं इथं त्याही बा मुद्द्यावर प्रचारात भर दिला जात आहे. महादेव जानकरांच्या प्रचारासाठी इथंही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभा घेतली आणि महादेव जानकर हे आपले लहान बंधू आहेत असं तिथं उल्लेख केला. महादेव जानकर यांचं निवडणूक चिन्ह शिट्टी ही शिट्टीही पंतप्रधानांनी व्यासपीठावर वाजवून वाजवली होती. पण तरीही महादेव जानकरांना तशी निवडणूक तशीही सोपी नाही. याही मतदारसंघात मराठा आरक्षण आंदोलनात सहभागी असलेल्या मराठी त मतदारांचा कौल महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र दुस इथं मराठा समाजाचे सहा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत, तर जानकरांचं त्या मतदारसंघात असलेलं धनगर समाजाचं मतदान आणि ओबीसी त्यातही वंजारा समाजाचं मतदान यावर त्यांचं लक्ष असतं, त्यांनी लक्ष वेधलं आहे. तसंच संजय जाधव पण त्यात मध्ये शिरलेले असून ओबीसी मतं जास्त महादेव जानकरांकडे जाणार नाही यासाठी त्यांनीही व्यूहरचना रचली आहे. त्यांच्या संजय जाधवांच्या प्रचारासाठी पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार आदी मोठ्या नेत्यांच्या सभा होत आहेत किंवा आज होतील, त्यामुळं त्यांच्या बाजूनं वातावरण निर्मिती करण्यात हा प्रयत्न सफल होईल असं दिसून येते. त्यातही हा मतदारसंघ परभणी आणि जालना जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघाचा तयार झालेला आहे. ज्या जालना जिल्ह्यात मराठा आरक्षणाचं आं आंदोलन सुरू झालं, ती अंतरवाली सराटी हे गावही या मतदारसंघात येतं असं कळतं. त्यामुळं या मतदारसंघावर मराठा आरक्षण आंदोलनातील मतदार कोणाच्या बाजूने कल देतात देतात तो उमेदवार निवडून येईल. या मतदारसंघात या आंदोलनाचे प्रमुख असलेले मनोज जरांगे पाटील यांनी तीन चार ठिकाणी संवाद मेळावे घेतले आहेत. त्यामुळं आणि मनोज जरांगे यांनी आपल्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या मराठांना ओबीसीतून आरक्षण मिळवण्यास अड अडथळा आणणाऱ्यांना पराभूतच करा असं आव्हान केल्यामुळं या मतदारसंघातून पहिल्या वेळेस या मतदारसंघाच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात संजय जाधव हॅट्रिक करतील एवढं मात्र निश्चित. आज एवढंच, धन्यवाद.